बाहेर पडण्यापूर्वीच तुमचं प्रत्येक काम चांगलं झालं आहे अशी कल्पना करा आणि त्या प्रत्येक कामासाठी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. तुम्ही दिवसभरात काय काय कामं करायची याची रोजची यादी लिहिणारी व्यक्ती असाल तर ती यादी रोज बघत जा आणि त्यातील प्रत्येक काम चांगल्या प्रकारे झालं आहे असं समजूनच कृतज्ञता व्यक्त करा. ही जादूची कृती तुम्ही मनात करा किंवा कागदावर लिहून करा, कसंही केले तरी चालेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक योजनेचा आणि कार्यक्रमाचा परिणाम सर्वोत्कृष्ट घडून आलेला आहे अशीच भावना मनात बाळगा. तुमचा दिवस जादूमय जावा यासाठी अगोदरच तुम्ही कृतज्ञतेचा वापर करता तेव्हा ती कृतज्ञता अनपेक्षित समस्या किंवा अडचणी येण्यापूर्वीच त्यांना दूर करते. तुम्ही जितके जास्त या जादूच्या कृतीचं आचरण कराल तितकेच तुमचे दिवस चांगले जायला लागतील. तुमच्या जीवनात अगदी छोट्याशा गोष्टीपासून ते अगदी महत्त्वाच्या गोष्टीपर्यंतची प्रत्येक गोष्ट चांगली घडून येईल. परिस्थितीचे दणके बसायचे दिवस जाऊन ते सुरळीत होतील. दिवसभरात निराश करणाऱ्या किंवा त्रासदायक घटना घडण्याऐवजी तुमच्या दिवसाची सुरुवात जादूच्या प्रवाहाने होईल आणि तुमच्या आयुष्यात फारसे प्रयत्न न करता, चिंता न करता, ताण न घेता अगदी आनंदाने आणि जादूने काही गोष्टी घडून येतील. आणि ही रियालिटी आहे. माझा दिवस जादूमय जाण्यासाठी जेव्हा मी पहिल्यांदा कृतज्ञतेचा वापर केला तेव्हा दिवसातल्या ज्या गोष्टी करताना मला विशेष आनंद वाटत नाही त्या प्रसंगाची मी निवड केली. नावडत्या गोष्टी करण्या करायला जाण्यापूर्वी मी त्यांना आभार मानते. म्हणजे लेखिकेला इथं म्हणायचं आहे की एखादी गोष्टी रोजच्या आपल्या गोष्टी अशा असतात की त्या करणं तर गरजेचं आहे, पण त्याच रोज रोज करायला कंटाळा येतो. मग कपडे धुणं असेल, आपलं भांडी घासणं असेल, स्वयंपाक असेल, जे काही असेल ते ज्याचाच की तुम्हाला कंटाळा येतो, तर ते काम करण्याच्या पूर्वी thank you म्हणायचं, कंपल्सरी thank you म्हणायचं आणि मगच ते कामाला सुरुवात करायची. म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दलची जी काही निगेटिव्हिटी आहे, होईलच का, मग असंच आणि मग ते तसं, त्या गोष्टी मनात येणार नाहीत. आणि तुम्ही कृतज्ञता व्यक्त केलीत आणि असा विचार केला की ते काम माझं चांगलंच झाले, तर ते कितक्या सहज होईल ते तुम्हालाही कळणार नाही. तर तुम्हाला इथं जे गोष्टी करण्यासाठी तुम्हाला कंटाळा येतो किंवा नको वाटतात, त्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टींच्या आधी thank you म्हणायचं आहे. सकाळच्या वेळेतील अगदी काही मिनटं दिवस जादूचा जावा म्हणून मी कृतज्ञता व्यक्त करण्यात घालवली होती. दिवसभरात घडणाऱ्या संभाव्य घटना आधीच चांगल्या प्रकारे घडल्या असं समजून मी आभारी मानले होते. पण एवढ्या एका कृतीने तुमचा संपूर्ण दिवस वेगळ्या पद्धतीने उलगडत जातो. तुमचा दिवस जादूमय जाण्यासाठी तुम्ही सकाळी नव्या दिवसाला सामोरे जाण्यासाठी जागे झालात की एकतर अंथरुणातच किंवा आंघोळ करत असताना, शॉवर घेत असताना किंवा कपडे घालत असताना तुम्ही दिवसभरात जे काही करणार आहात त्याची उजळणी करा आणि प्रत्येक काम अत्यंत चांगल्या प्रकारे झालेलं आहे असं समजूनच आधीच कृत आभार माना. ही जादूची कृती दिवसाच्या सुरुवातीला सकाळी अगदी एकाच सत्रात तुम्हाला करायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मनातल्या मनात तुम्ही दिवसभरात सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी झोपेपर्यंत काय काय करायचं याचे नियोजन करा. घडणाऱ्या प्रत्येक योजनेला आणि घटनेला आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. कल्पना करे करा की दिवसाच्या शेवटी सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे घडल्या आहेत आणि तुम्ही अतिशय कृतज्ञता व्यक्त करत आहात आणि आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारत आहात. तुम्हाला अतिशय कृतज्ञ वाटण्यासाठी तुम्ही घटनांची वर्णन करताना त्या कशा उत्कृष्टपणे घडल्या हे सांगण्यासाठी चांगली विशेषणे वापरा. विशेषणे वापरणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण विशेषणे यासाठी वापरायचं की ते त्या गोष्टीबद्दलचं जे फिलिंग आहे, जी भावना आहे ती आपली आतून येते अजून, हे आपल्याला जाणवतं. उदाहरणार्थ इथं दिलंय, विश्वास ठेवण्यास कठीण जाईल इतक्या यशस्वी बैठकीसाठी मी आभारी आहे. म्हणजे इतक्या म्हणजे इतकं हे विशेषण वापरलं त्यांनी, यशस्वी. एक फोन केल्यानंतर एवढा आश्चर्यकारक बदल झाला याबद्दल आभारी आहे. कामाच्या ठिकाणचा माझा आजचा दिवस अनेक चांगल्या दिवसांपैकी एक होता, त्याबद्दल मी आभारी आहे. आज आम्ही लीलया स्वच्छता केली आणि ते करताना खूप मजा देखील आली. आता इथं जर मी खूप हा शब्द नाही वापरला तर कसं होईल हे वाक्य? आज मी आम्ही लीलया स्वच्छता केली आणि ती करताना मजा आली. पण ते मजा आली ऐवजी जर तुम्ही खूप मजा आली असं जर वापरलं तर ते कुठून येतं? इथून येतं. तर मला खूप मजा आली असं जेव्हा म्हणतो आपण तर ते आतून येतं. तर जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीविषयी आतून कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर त्याबद्दल विशेषण लावायचं. चांगलं, खूप छान, खूप आश्चर्यकारक या पद्धतीची विशेषणं लावायची. मित्रांबरोबर तासभर बाहेर हिंडून खूप मजा केली, त्याबद्दल आभारी आहे. आज अगदी आरामात प्रवास झाला, त्याबद्दल आभारी. आत्तापर्यंत सगळ्यात चांगलं कौटुंबिक संमेलन झालं, त्याबद्दल आभारी आहे. वरील प्रत्येक अनुभवानंतर तुम्ही जर मोठ्याने आभारी असं म्हटलं तर ही जादूची कृती आणखी शक्तिशाली ठरते. पण हे शब्द मोठ्याने म्हणण्याची जर परिस्थिती नसेल तर तुम्ही ते मनातल्या मनात म्हणू शकता. दिवसभराच्या प्रत्येक कामासाठी आणि घटनेसाठी कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर करून झाल्यावर या जादूच्या कृतीच्या शेवटी आज मला कळणाऱ्या महत्त्वाच्या बातमीसाठी आभारी आहे असं म्हणा. कारण ह्या हे का म्हणायचं आहे, कारण आपण दिवसभर जी काही कामं करणार आहोत तर ती जी कामं आपण यशस्वी झालेली आहेत असं समजून आपण आधीच कृतज्ञता व्यक्त करणार आहोत आणि रात्री मला मिळालेल्या चांगल्या बातमीबद्दल आभारी असं म्हणणार आहोत. कारण ते जे काही आपण आपण आज काम केलेलं असतं त्याचा रिझल्ट आपल्याला उद्या मिळू शकतो. तर ते मिळताना आपल्याला त्यातून चांगलीच गोष्ट मिळणार आहे त्याबद्दलही आधीच कृतज्ञता व्यक्त करायची. म्हणजे दोन्ही पण कामं होतात इथं. तर त्या त्या कामासाठीचं जे काही चांगलं आहे बातमी ती मला मिळालेली आहे त्याबद्दलही आधीच कृतज्ञता व्यक्त करायची. स्वतः प्रत्येक दिवशी संपूर्ण दिवस जादूमय जाण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करून झाली की न चुकता त्या दिवशी येणाऱ्या महत्त्वाच्या बातमीसाठी आभार मानते. म्हणजे तुम्ही सकाळी एकदा कृतज्ञता व्यक्त केली दिवसभराच्या कामासाठी, तरीही रात्री परत मला मिळणाऱ्या चांगल्या बातमीसाठी आभारी आहे म्हणायचं कंपल्सरी आहे. कारण तरच तुम्हाला मग त्या कामातून जो काही रिझल्ट मिळणार आहे दुसऱ्या दिवशी तो चांगलाच मिळणार आहे. ती चांगलीच बातमी तुमच्या कानावरती येणार आहे. तुम्हाला कोणीतरी अभिनंदन करेल, तुमचं कौतुक करेल. या पद्धतीने घटना तुमच्या आयुष्यात घडतील. परिणामी माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात कधीही ऐकायला मिळाला नव्हत्या एवढ्या महत्त्वाच्या बातम्या मला कळायला लागल्या. एका दिवसानंतर दुसरा, एका आठवड्यानंतर दुसरा आठवडा, एक नाही तर दोन नाही तर महत्त्वाच्या बातम्यांचा नुसता वर्षाव झाला. प्रत्येक वेळी महत्त्वाची बातमी कळली की मी हर्षभरित होऊन विशेष कृतज्ञता व्यक्त करायचे, कारण या बातम्या येण्यापूर्वी मी कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर केला होता हे मला माहीत होतं. या आणखी कृतज्ञतेमुळे महत्त्वाच्या बातम्या येणं सुरूच राहिलं आणि तुम्ही यापूर्वी कधी ऐकली नसेल इतकी महत्त्वाची बातमी जर तुम्हाला ऐकायला मिळावी असं वाटत असेल तर माझं अनुकरण करा, माझ्या पावलावर पाऊल टाका.
इथं हा लेसन संपलाय. म्हणजे लेखिकेला हे म्हणायचं आहे की जे तुम्ही काही काम करताय त्याचा रिझल्ट आपल्याला हा मिळणारच आहे, तर त्या रिझल्टसाठी सुद्धा आधीच thank you म्हणायचं आणि म्हणायचं की मला छान बातमी मिळाली त्याबद्दल आभारी आहे. तर हे जेव्हा तुम्ही म्हणायला लागाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगल्या बातम्या मिळणार आहे, चांगली तुम्ही जे काही कामं मिळणार आहेत त्याच्यामध्ये तुमची ग्रोथ होणार आहे, रोज रोज नवीन छान गोष्टी घडणार आहेत तुमच्या आयुष्यामध्ये. तर इथं हा लेसन संपलेला आहे.